मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये सध्या योजनांचा पाऊस पडतो. मग ती लाडकी बहीण असो किंवा लाडका भाऊ असो किंवा बाकीच्या सर्व योजना असो. आता फक्त लाडका आजोबा आणि लाडका पणजोबा ह्याच योजना सरकारकडून जाहीर करायच्या राहिल्या. त्या योजना गव्हर्नमेंटने धडाका योजनाचा लावला. याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की येत्या 50 दिवसामध्ये निवडणूक आयोग कधीही महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर करू शकतं. पण मित्रांनो, ह्या निवडणुका होत असताना एका पॉलिटिकल पार्टीसाठी महाराष्ट्रामध्ये अत्यंत चिंतेचं वातावरण आहे आणि ती पॉलिटिकल पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी. झालं असं की काही दिवसांपूर्वी भाजपने आपला एक इंटरनल सर्वे केला होता आणि हा इंटरनल सर्वे भाजपने केल्याच्या नंतर ज्यावेळेस या सर्वेची रिपोर्ट आली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्व होतं, हे नेतृत्व चिंतेत पडले. कारण या सर्वे रिपोर्टनुसार भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये 55 ते 65 विधानसभेच्या जागा जिंकू शकतात. म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा भारतीय जनता पार्टीला जवळपास 40 ते 50 जागांचं नुकसान महाराष्ट्रामध्ये होत आहे. मित्रांनो, 2014 साली भाजपने महाराष्ट्रामध्ये तब्बल स्वबळावर लढून 122 जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी शिवसेनेबरोबर युतीत लढली त्यावेळेस सुद्धा भारतीय जनता पार्टीने 105 जागा जिंकल्या होत्या. पण आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गट एकत्र असून सुद्धा 10 वर्षामध्ये भाजपला महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त नुकसान होतंय, हे भारतीय जनता पार्टीचे इंटरनल सर्वे सांगतात. याच्या मागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की भारतीय जनता पार्टीने जे गेल्या काही दिवसामध्ये जे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं, हे फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पार्टीच्या अंगलट आले. हे आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस आता 2 महिन्यांपूर्वी मे महिन्यात ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आपण बघितलं होतं. आणि त्याचबरोबर जी Ajit pawar यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीने अलायन्स केलं हे भाजपच्या अंगलट आले. Ajit pawar यांच्या अलायन्समुळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोकसुद्धा नाराज आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जे नेतृत्व आहे त्याचं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जो भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आहे त्याच्या मागं Ajit pawar यांच्याबरोबर जे अलायन्स केलं त्याच्यामुळं जी भाजपची इमेज महाराष्ट्रामध्ये खराब झाली हे सर्वात प्रमुख कारण आहे.
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केल्यामुळं भारतीय जनता पार्टीचा जो पारंपरिक कार्यकर्ता आहे, जो ग्राउंडचं भाजपचं केडर आहे की ज्यांनी वर्षानुवर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा ह्या विचारांबरोबर लढा दिलेला आहे जमिनीवरती, तो कार्यकर्तासुद्धा ग्राउंडचा भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहे. आणि याचा परिणाम आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी जवळपास जी 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये 23 जागा जिंकल्या होत्या, त्याच भारतीय जनता पार्टीला 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी 19पेक्षा जास्त जागा ही 24मध्ये लढली होती. जास्त जागा लढूनसुद्धा भाजपला महाराष्ट्रामध्ये तब्बल फक्त 9 जागा भेटल्या. 23पैकी 9 जागा म्हणजे भारतीय जनता पार्टीचं इथंसुद्धा जवळपास 60 ते 65% नुकसान हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालं होतं. त्यानंतर मित्रांनो, जर आपण महाविकास आघाडीचं जर बघितलं तर महाविकास आघाडी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रचंड फॉर्ममध्ये आहे. कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल जर आपण बघितले तर महाविकास आघाडीने 48 पैकी तब्बल 31 जागा या लोकसभेच्या जिंकल्या आणि या 31 जागा जिंकल्यामुळं ही जी महाविकास आघाडी आहे ही फुल फॉर्ममध्ये आहे आणि तेच भारतीय जनता पार्टीसमोरचं सगळ्यात मोठं टेन्शन आहे. कारण हा जो सर्वे रिपोर्ट आहे हा सर्वे रिपोर्ट कुठल्या चॅनलचा, कुठल्या एजन्सीचा नाही आहे, तर हा भारतीय जनता पार्टीचा इंटरनल सर्वे रिपोर्ट आहे. आता हा सर्वे रिपोर्ट आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी आपली विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीने आपली रणनीती आखते या आपल्याला बघावं लागणार आहे. आणि या रणनीतीचाच एक भाग म्हणून ह्या ज्या योजना महाराष्ट्रामध्ये येत आहेत, लाडकी बहीण लाडका भाऊ अशा प्रकारच्या ज्या योजना येतात त्या योजना ह्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये जो भाजपचं जे नुकसान दाखवते आणि महायुतीचं सुद्धा नुकसान होतंय, त्याच्यामुळं अशा प्रकारच्या प्रलोभनकारी, ज्याला रेवडी पॉलिटिक्स आपण म्हणतो, तशा पद्धती रेवडी पॉलिटिक्स करून भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये जे त्यांचं नुकसान होते ते नुकसान त्यांना कमी करायचे.